जिंतूर तालुक्यातील ये बोरी येथे आषाढी एकादशी निमित्त प्रत्येक संस्थेमधून शाळेमधून बालगोपालाच्या दिंड्या काढण्यात आल्या या दिंड्यामध्ये जिल्हा परिषद प्रशाला बोरी जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बोरी ज्ञानोपासक विद्यालय बोरी साईकृपा विद्यालय बोरी तसेच इतर विद्यालयामधूनही दिंड्या काढण्यात आल्या या दिंड्यांचे स्वागत मेन रोडवरील पांडूचा चहा व राम रहीम हॉटेलचे संचालक मनोज ग्राम तसेच समोर केळाचे वाटप सोना संघटनेचे अध्यक्ष अशोकराव टाक व इतर काही व्यापाऱ्यांनी विद्यार्थ्यांना फर फराळाचे केळी लाडू अनेक प्रकारचे उपवासाचे वाटप करण्यात आले यावेळी वाटप करताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय भैया चौधरी व इतर नागरिक उपस्थित तसेच समोर वाटप सोनार संघटनेचे अध्यक्ष अशोकराव टाक व इतर काही व्यापाऱ्यांनी विद्यार्थ्यांना फराळाचे केळी लाडू अनेक प्रकारचे उपवासाचे वाटप करण्यात आले यावेळी वाटप करताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय भैया चौधरी व इतर नागरिक उपस्थित होते ही रॅली जिल्हा परिषद शाळेपासून सातशे बावन्न राष्ट्रीय महामार्गाने बस स्टॉप मेन रोड जिजाऊ नगर जिजाऊ चौक आंबेडकर चौक तसेच संभाजी महाराज चौक या मार्गाने दिंडी शाळेमध्ये आणण्यात आली या दिंडीसाठी शाळेतील शिक्षक शिक्षिका तसेच शाळेचे कर्मचारी गावातील नागरिक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते मनोज टाक जनशक्ती जिंतूर <laughs>